नानाभाऊ, ज्या पद्धतीने काल एक संकेत मिळाले लोकसभा निवडणुकीत, महाविकास आघाडीला Maharashtra त एक यश मिळताना दिसत आहे. थोडंसं चित्र देशाच्या तुलनेत Maharashtra त जो आहे तो एक वेगळा चित्र दिसतो.
सुरुवातीपासून आम्ही सांगतोय की ही निवडणूक 2024ची जी लोकसभेची निवडणूक होती, ही निवडणूक मोदी सरकार विरोधात देशातली जनता अशा पद्धतीची ही निवडणूक या देशामध्ये झाली. इंडिया आघाडीच्या माध्यमातून विशेष करून राहुल गांधीजींनी कन्याकुमारी ते काश्मीर जी भारत जोडो यात्रा केली आणि मणिपूर ते मुंबई न्याय यात्रा केली, त्याचा इम्पॅक्ट आणि जे काही लोकांचं म्हणणं होतं ते न्याय गॅरंटी योजनेच्या माध्यमातून राहुल गांधीजींनी या देशाला देण्याचं वचन दिलं आणि लोकांचा विश्वास हा इंडिया आघाडीच्या बाजूने उभा झाला आणि ही निवडणूक जनता वर्सेस मोदी सरकार, BJP versus जनता अशी झाली. आणि काल जे एक्झिट पोल आले ते खऱ्या अर्थानं राहुलजी जाहीर भाषणात ते बोलायचे की आपण सगळे जे लोक आहात जे यांच्यासाठी मीडियामध्ये काम करतात, पण यांचे मालक जे आहेत त्या मालक हे गोदी मीडिया आहे आणि तीच वास्तविकता पुन्हा देशाच्या जनतेच्या समोर गोदी मीडियाने उभी केली आणि त्याचा परिणाम असा झाला की देशाच्या लोकांनी काल टीव्ही बंद करून टाकल्या. आम्हाला नाही बघायचं आहे, आमचं मत आम्ही जे दिलेलं आहे ते आता आम्ही 4 तारखेलाच बघू आणि Congress पक्षाने तोच निर्णय केलेला आहे की 4 तारखेला आमचे सगळे उमेदवारांना, आमच्या आघाडीच्या उमेदवाराला मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आवाहन करतो की शेवटचं जे बायलेट आपलं जी EVM machine आहे तिथपर्यंत उघडतपर्यंत आणि पूर्ण काउंटिंग केल्याशिवाय तिथून कोणी बाजूला व्हायचं नाही. कारण की जे काही निकाल येतात, जे काही आमचा जो सर्वे आहे, जनतेच्या मनातलं जे आहे, काही ठिकाणी एकदम आखाड्याच्या लढाया होतील आणि ज्या पद्धतीनं केंद्रीय गृह मंत्रालयानं जिल्हा अधिकाऱ्यांना डायरेक्ट फोन लावून 150 कलेक्टरांना फोन लावून ज्या पद्धतीनं धमकवलेलं आहे ते याचा अंदाजच असा आहे की केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार जाते आहे आणि कसं तरी जनमतावर डाका कसा टाकता येईल त्याचा प्रयत्न भाजप करते आहे, ही त्याच्यातून स्पष्ट होते आहे. आणि म्हणून शेवटचं व्हीएम मशीन उघडतपर्यंत कोणी तिथून हलू नका आणि विजय हा इंडिया आघाडीचाच होणार, जनतेचा कोलही हेच सांगताय. त्यामुळे हे जे काही दिशाभूल करण्याचं जे काही आता एक्झिट पोल दाखवलं जात आहे त्याला कोणी घाबरायचं नाही, हेच आव्हान मी प्रदेश आमच्या Maharashtra तल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना मी करतो आहे.
त्यानंतर नारायण राणे असतील, रावसाहेब दानवे असतील, हे कुठेतरी पराभवाचे.
मी तुम्हाला सांगत आहे की Maharashtra मधलं जे कोल आपल्याला पाहायला मिळणार आहे, जो आमचा दावा आहे तो आमचा नाही आहे, हा जनतेचा दावा आहे, जनतेचा कोल आहे आणि Maharashtra मध्ये 35 ते 40 जागा हे महाविकास आघाडी जिंकेल.
नानाभाऊ, क्या संजय राऊत सांगलीच्या जागेवरून बोलले आहे आज की सांगलीवर आम्ही सविस्तर बोलणार, आम्ही गोट्या खेळायला बसलो नाही, आम्ही सुद्धा राजकारण करतोय.
कोणी पण गोट्या खेळायला नाही बसलेले आहेत राजकारणामध्ये, सगळेजण राजकारण करायला झालेले आहे. तुम्ही 100% राजकारण करता, आम्ही 80% समाजकारण करतो आणि 20% राजकारण आम्ही पण करतो. त्याच्यामुळे संजय राऊतांच्या बद्दल मी काही जास्त वक्तव्य करणार नाही.
नानाभाऊ,
आजच्या रोखठोकमध्ये संजय राऊतांनी लिहिताना असं लिहिलेलं आहे की गेली 70 वर्ष भारताने लोकशाहीचा कचरा केला. या विधानाशी आपण सहमत आहात का? कसं पाहताय
हा,
या विधानात
या विधानाला आपण कसं पाहता?
काय काय म्हटलं?
आपण सहमत आहात का? गेली 70 वर्षे भारताने लोकशाहीचा कचरा केला असं विधान आजच्या रोखठोकमध्ये संजय राऊत यांनी केलं.
70 वर्ष,
70 वर्षात भारतात लोकशाहीचा कचरा झाला असं ते म्हणतात. एकंदरीत Congress चं जो शासन होतं त्याकडे त्या त्या दृष्टीने पाहता तुम्हाला कसं वाटतं ते त्यांच्या त्या विधानाला?
ज्या शाळेत शिकला संजय राऊत ती शाळा Congress ने निर्माण केलेली होती. त्याच्या गावात पिण्याचं पाणी, दवाखाना, त्याचा बाळंतपण दवाखाना झालं ते Congress ने निर्माण केलेलं होतं आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान टिकवण्याचं कामही Congress नेच केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर काय प्रतिक्रिया द्यावी? संजय राऊत अतिविद्वान आहे आणि कालच ते लंडनहून आलेले आहेत, त्यामुळे अजून तिथून काय जास्त शिकून आले मला माहिती नाही.
70 वर्षाच्या कामाकडे दुर्लक्ष करत म्हणजे असं
मी काही त्याच्यावर जास्त प्रतिक्रिया देणार नाही, पण आता परवाच ते लंडनहून आले, त्या थंडीचा असर आहे की देशातल्या गरमीचा असर आहे मला माहिती नाही.
नानाभाऊ, क्या बताएंगे?
एक बैठक पार पडलेली आहे, ज्यामध्ये मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांनी स्वतः बैठक घेतली आणि जे काही उमेदवार होते त्यांची बैठक घेतली आहे. काय नेमक्या सूचना त्यामध्ये करण्यात आल्या?
बिलकुल त्याच ह्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत की जनतेचा कौल हा एकदम स्पष्ट आहे आणि गोदी मीडियाचं जो दरबार आहे त्यांनी आपला कमाल जो दाखवलेला आहे त्याच्यावर भरोसा ठेवायचा नाही आणि शेवटपर्यंत, कारण हे युद्ध आहे आणि या युद्धाला शेवटपर्यंत लढत राहायचं आणि याच्यात विजय आपलाच होणार, ही भूमिका राहुल गांधीजी आणि मल्लिका खरगे साहेबांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना कळवली.
मागच्या 2 टर्म मध्ये जे काही हे जे एक्झिट पोलचे जे एजन्सी आहेत त्यांचे काही एजन्सी परफेक्ट ठरले आहेत, तर यावेळेस तसं होऊ शकते का?
बघा, एक्झिट पोलच्या याच्यामध्ये आपण अनेक राज्यातल्या निवडणुका झाल्या, विशेष करून कर्नाटकची निवडणूक आपण पाहिली, त्याच्यामध्ये BJPच्याच बाजूने दाखवलेलं होतं एक्झिट पोल, पण जनतेने कौल बदलला. त्याच्यामुळे जनतेचा कौल हा जो आहे तो आपल्याला 4 तारखेला कळेल. त्यामुळे ही कुठलीही घाई करण्याचं काही कारण नाही. Maharashtra मध्ये आजही आमचा दावा आहे की महाविकास आघाडी चे जे उमेदवार आहेत 35 ते 40च्या घरापर्यंत निवडून येतील. आजही आमचा दावा आहे, कारण की ग्रास रूटवर आम्ही पाहिलेला आहे, लोकांचा कौल बघितलेला आहे. त्यामुळे Maharashtra मधलं हा जो कौल आहे हा पूर्ण देशामध्ये सुद्धा हीच परिस्थिती राहील असा आमचा विश्वास आहे.
चंद्रकांत पाटलांनी म्हटलं की आमच्या 34 ते 35 जागा येतील असाही दावा केला त्यांनी.
ज्यांच्या सभा होत नव्हत्या, ज्यांच्या उमेदवारांना लोक गावातून हाकलून लावत होते, अशी जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला ते दावा करत असेल तर काय, सगळ्या लोकशाहीमध्ये सगळ्यांना दावा करायचा अधिकार आहे.
महायुतीचे तिन्ही केंद्रीय मंत्री जे एक्झिट पोल आलाय त्यामध्ये.